Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खूप खास असणार आहे, कारण आजची माहिती ही अमावस्येसंबंधी आहे. आता येत्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी वार येत आहे शनिवार. या दिवशी दर्श अमावस्या आहे. यालाच आपण शनी अमावस्या म्हणत असतो, कारण ही अमावस्या शनिवारी आलेली आहे. जसं सोमवारी सोमवती अमावस्या असते, तशीच शनिवारची जी अमावस्या असते ती शनी अमावस्या म्हणून ओळखली जाते. आता ज्यांना साडेसाती आहे किंवा ज्यांना राहू केतूचे दोष आहे, ज्यांच्या पत्रिकेतील शनी खराब आहे, त्यांनी आवर्जून अमावस्येच्या दिवशी काही उपाय करावे. पण ज्यांच्या पत्रिकेत अशा प्रकारचा कुठलाही दोष नाही त्यांनी देखील आवर्जून शनिदेवाची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी उपाय आवर्जून करावे, सेवा आवर्जून कराव्या. बघा, शनी हा न्यायप्रिय देवता आहे, त्यामुळे जर ह्या शनी देवतेची आपण आराधना केली आणि आपले कर्म चांगले ठेवले तर आपल्या मनासारख्या गोष्टी घडून यायला वेळ लागणार नाही. तर ह्या शनी अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे, एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील दारिद्र्य संपण्यासाठी, आर्थिक अडचणी संपण्यासाठी, जी काही आपल्या मागे इडापिडा लागलेली आहे ती निघून जाण्यासाठी आपल्याला मदत मिळणार आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, कशा पद्धतीचा दिवा लावायचा आहे हे सविस्तररित्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐकत राहा. तर बघा, सगळ्यात अगोदर आपण अमावस्या प्रारंभ कधी होत आहे आणि कधी समाप्ती होत आहे हे जाणून घेऊया. तर अमावस्या प्रारंभ अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजीच होत आहे. सायंकाळी सात वाजून छप्पन्न मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे. तर ही अमावस्या एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आता उगवत्या तिथीनुसार अमावस्या जी तिथी आहे ती आपण एकोणतीस तारखेलाच पकडणार आहोत. त्यामुळे जे काही उपाय आहे, ज्या काही सेवा आहे त्या आपल्याला एकोणतीस तारखेलाच करायच्या आहे. तर आता ज्योतिषशास्त्रानुसार असं म्हटलं जातं की जवळपास दोन हजार वर्षांनी शनिवारच्या दिवशी सूर्यग्रहण आणि शनी अमावस्येचा दुर्लभ योग जुळून आलेला आहे. आता शनिदेव आणि सूर्य हे केवळ ग्रह नाही तर पिता पुत्र आहे हे तुम्ही ऐकलंच असेल. ज्यांनी कोणी ऐकलं नसेल त्यांच्या माहितीसाठी सांगते की शनिदेव हे सूर्यदेवतेचे पुत्र आहे, त्यामुळे हा दिवस खूप विशेष मानला गेला आहे. तर या दिवशी आपण काही उपाय केले तर सूर्यदेवतेची कृपा देखील आपल्यावर होणार आहे. सूर्यदेवतेची कृपा ज्याच्यावर होते त्याच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी घडू लागतात आणि शनिदेवतेची ज्याच्यावर कृपा होते त्याच्या अडचणींना पूर्ण विराम मिळतो. म्हणून हा जो शुभ योग जुळून आलेला आहे त्याचा आपल्याला फायदा करून घ्यायचा आहे. तर बघा, शनी हा परीक्षा बघणारा तर सूर्य हा भाग्याला लकाकी देणारा ग्रह आहे आणि जेव्हा ह्या दोघांचा संयोग होतो तेव्हा निश्चितच शुभ फळ आपल्याला मिळत असतं. आता ह्या संयोगाचा बारा राशींवर देखील प्रभाव पडणार आहे.
म्हणूनच प्रत्येक राशीच्या व्यक्तीसाठी आजचा जो हा उपाय आहे तो प्रभावीरित्या काम करण्यासाठीच आपण घेऊन आलो आहोत. तर प्रत्येकाने हा उपाय करायचा आहे. आता घरातील प्रत्येक सदस्याने करण्याची गरज नाही, घरातील एखाद्या सदस्याने केलं आणि या व्यतिरिक्त ज्या सेवा सांगणार आहे त्या सेवा प्रत्येकाने केल्या तर निश्चितच प्रत्येकाला त्याचं फळ प्राप्त होणार आहे. आता सेवा कशा पद्धतीने करायची किंवा कशा प्रकारचा उपाय आपल्याला करायचा आहे हे देखील आता आपण जाणून घेऊया. तर बघा, शनिवारच्या दिवशी म्हणजेच एकोणतीस तारखेला आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता हा जो दिवा असणार आहे तो आपल्याला कणकेचा घ्यायचा आहे. बघा, कणकेचा दिवा बनवायचा आहे. कणकेचा दिवा बनवण्यासाठी फार अवघड नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये पीठ हे असतंच, तर गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्यापासून एक दिवा बनवायचा आहे. आता हा जो दिवा असणार आहे तो आपल्याला चौमुखी बनवायचा आहे आणि ह्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे. मोहरीच्या तेलाचा हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर उंबरठ्याजवळ लावायचा आहे. बघा, हा जो दिवा आहे त्यामध्ये आपण मोहरीच्या तेलाचा समावेश केलेला आहे. जेव्हाही आपण शनी देवतेची आराधना करतो तेव्हा मोहरीच्या तेलाचाच समावेश या ठिकाणी केला जातो. आता अगदीच वेळेवर तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात आणि तुमच्याकडे जर मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही तिळाचं तेल वापरलं तरीही चालणार आहे, पण शक्यतो प्राधान्य आपल्याला मोहरीच्या तेलालाच द्यायचं आहे हे लक्षात घ्या. तर अशा प्रकारचा एक कणकेचा दिवा आपल्याला मुख्य दरवाजावर लावायचा आहे. आता फक्त दिवा लावून आपलं काम होत नाही, तर बघा जिथे सेवा केली जाते तिथेच मेवा प्राप्त होत असतो. त्यामुळे दिवा आपल्याला उंबरठ्याजवळ तुमच्या मुख्य दरवाजाजवळ लावून द्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या देवघराजवळ बसून आपण जिथे आपण देव ठेवलेले आहे तिथे बसून तुम्ही सेवा केली तरीही चालेल, किंवा तुमच्या उंबरठ्याजवळ जिथे तुम्ही दिवा लावणार आहात तिथे बसून तुम्ही सेवा केली तरीही चालणार आहे, पण सेवा मात्र आपल्याला करायचीच आहे. तर सेवा आपल्याला काय करायची आहे तर त्या ठिकाणी किंवा देवघराजवळ बसून आपल्याला शनी स्तोत्र त्यासोबतच रवी स्तुती म्हणायची आहे. हे दोनही स्तोत्र आणि रवी स्तुती जे आहे तुम्हाला गुगलवर तुम्ही मोबाईलवर सर्च केलं तर बघायला मिळेल. अशा पद्धतीने आपल्याला ह्या दोन सेवा करायच्या आहे. या व्यतिरिक्त तुम्ही शनी चालिसाचं देखील पठण करू शकतात. आता आपल्याकडे नित्यसेवेचा जो जो पुस्तक आहे त्यामध्ये सूर्यदेवतेची आराधना कशी करावी हे दिलेलं आहे. जर तुम्हाला ती सेवा करायची असेल तर ती देखील तुम्ही करू शकतात. पण या व्यतिरिक्त यामध्ये महत्त्वाचं काय आहे तर शनी स्तोत्र आणि रवी स्तुती या दोनही गोष्टी आपल्याला म्हणायच्या आहे. आता तुम्ही त्या ठिकाणी जिथे दिवा लावला आहे तिथे बसून सेवा करा, नाही तर तुमच्या देवघरामध्ये बसून तुम्ही सेवा केली तरीही चालणार आहे, पण सेवा मात्र आपल्याला चुकवायची नाही. बघा, अशा पद्धतीने जर आपण हा छोटासा उपाय केला तर सूर्यदेवतेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. या व्यतिरिक्त आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी देखील आपल्याला मदत मिळणार आहे. घरातलं वातावरण मंगलमय होण्यासाठी देखील हा उपाय अतिशय प्रभावीरित्या काम करतो. आता हा आपण चौमुखी दिवा बनवलेला आहे, म्हणजे काय तर चारही दिशेंना त्याचे वाती असणार आहे. आता चार दिशेला चार वाती लावल्यामुळे काय होणार तर चारही दिशांनी येणारी जी नकारात्मक ऊर्जा आहे ती नष्ट होऊन आपल्या घरामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या शुभ घडू लागतात किंवा घरामध्ये सकारात्मकता वास करू लागते. बघा, दिवा म्हटलं तर प्रत्येक ठिकाणी प्रकाश देत असतो. अंधार बाजूला करून प्रकाश देण्याचं काम दिवाच करत असतो. आपण एखादी सेवा करतो तेव्हा देखील आपण सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करतो आणि मग सेवेला सुरुवात करतो, जेणेकरून आपली जी काही सेवा आहे ती सेवा हा दिवा म्हणजेच अग्निदेवता आपल्या देवापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. म्हणून दिव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये आपल्या पूजाविधीमध्ये सगळीकडे खूप महत्त्व आहे. म्हणून अशा पद्धतीचा चौमुखी कणकेचा दिवा आपल्याला सकाळी सकाळी लावायचा आहे. अगदीच तुम्ही थोडा उशिरा व्हिडिओ बघत आहात आणि सकाळी तुम्हाला लावायला जमलं नाही तर तुम्ही रात्रीपर्यंत कधीही करू शकतात. आता एकोणतीस तारखेला अमावस्या जरी दुपारी चार वाजून अठ्ठावीस मिनिटांनी संपणार असेल तरीही त्याचा प्रभाव रात्री देखील असणार आहे. त्यामुळे तुम्ही सायंकाळच्या वेळेस अशा पद्धतीचा दिवा लावलात मुख्य दरवाजावर तरीही चालणार आहे किंवा तुम्हाला दोनही वेळेस लावायचा आहे, दोनही वेळेस सेवा करायच्या आहे तर त्याने देखील तुमचं काही नुकसान होणार नाही, तुमचा फायदाच होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचा एक कणकेचा दिवा तुम्ही बनवा आणि शनिदेवतेचा सूर्यदेवतेचा आशीर्वाद प्राप्त करून घ्या. आता हा उपाय कोणी करायचा तर सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, घरातील एका सदस्याने करायचा आहे आणि सेवा मात्र प्रत्येकाने करायची आहे. अगदीच लहान मुलं असतील तर आईने किंवा वडिलांनी मुलांना जवळ घेऊन ह्या सेवा केल्या तरीही चालणार आहे. किंवा आपल्या घरामध्ये मोबाईल आहे, टीव्ही आहे, त्याच्यावर जरी आपण सकाळी किंवा संध्याकाळी हे दोनही स्तोत्र लावून दिले तरीही चालणार आहे. पण आपल्याला एकदा का होईना बसून सेवा करायची आहे आणि मग त्यानंतर तुम्हाला टीव्हीवर मोबाईलवर ऐकायचं असेल तर तुम्ही तशा पद्धतीने ऐकू शकता. महिलांना मासिक धर्म असेल तर ती महिला हा जो उपाय आहे तो करू शकत नाही, सेवा करू शकत नाही. पण या व्यतिरिक्त घरातील दुसऱ्या सदस्यांनी सेवा केली तर चालणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला सुतक असेल किंवा नुकतंच बाळ जन्माला आलं असेल तर मग बाळ घरामध्ये आल्यानंतर आपण दहा ते बारा दिवस पूजा वगैरे करत नाही, तर तसं काही असेल तर मग तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय करू शकत नाही. या व्यतिरिक्त महिला, पुरुष, विद्यार्थी, वृद्ध व्यक्ती प्रत्येकाने हा उपाय केला तर त्याच्यासाठी ते फायद्याचंच ठरणार आहे. तर स्वामी भक्त हो, हा उपाय कशा पद्धतीने करायचा हे तुमच्या लक्षात आलं असेल तर आजचा हा व्हिडिओ मी या ठिकाणी थांबवते. याविषयी तुम्हाला शंका वाटत असेल तुम्ही कमेंट करून विचारा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.